2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जेव्हा भारताने पहिलं मेडल जिंकलं, तेव्हा सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की Manu Bhakar कोण आहेत? जोपर्यंत मेडल जिंकलं नव्हतं तोपर्यंत Manu Bhakar यांचं नाव सुद्धा अनेक जणांना माहिती नसेल. जेव्हा मेडल जिंकलेलं आहे तेव्हा Manu Bhakar यांच्याच नावाची चर्चा होत आहे आणि ह्या नावाची चर्चा व्हायला पण पाहिजे. याचं कारण म्हणजे Manu Bhakar या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत ज्यांना फायरिंगमध्ये मेडल मिळालेलं आहे आणि आतापर्यंत इंडियाला टोटल 5 मेडल मिळालेले आहेत आजचं धरून. मागील 12 वर्षामध्ये फायरिंगमध्ये मेडल जिंकता आलं नव्हतं, म्हणजेच एक प्रकारे पहिल्या भारतीय पण ठरल्या फायरिंगमध्ये मेडल जिंकणाऱ्या. आणि दुसरी गोष्ट, 12 वर्षापासून जे फायरिंगमध्ये मेडल मिळवता आलं नव्हतं ते पण त्यांच्यामुळेच आज मिळवता आलेलं आहे. तर कोण आहेत Manu Bhakar? Manu Bhakar यांची पण स्टोरी खूप इन्स्पिरेशनल आहे तुम्ही म्हणू शकता. जसं की या पहिल्या भारतीय ठरल्या 10 मीटर एअर पिस्टल फायरिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल त्यांना यावर्षी मिळालेलं आहे आणि या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये पहिलं मेडल मिळवणाऱ्या सुद्धा त्या महिला ठरलेल्या आहेत. फायरिंगमध्ये आतापर्यंत मेडल मिळवणाऱ्या त्या एकमेव महिला ठरलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं, 12 वर्षापासून जे मेडल मिळालेलं नव्हतं फायरिंगमध्ये ते सुद्धा आता त्यांच्या रूपाने मिळालेलं आहे. Manu Bhakar यांनी 2021च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये पण पार्टिसिपेट केलं होतं, परंतु तेव्हा त्यांची पिस्टल खराब निघली होती, त्यामुळे त्या टोकियो ऑलिम्पिकमधून बाहेर पडल्या होत्या. त्यानंतर जवळपास त्यांनी ही स्पर्धा सोडून द्यायचं ठरवलेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा त्या टोकियोमधून हरून आलेल्या होत्या त्या खूप निराश झालेल्या होत्या. इव्हन त्यांच्यासमोर ती पिस्टल येऊ नये म्हणून त्यांच्या आईने ती पिस्टल सुद्धा त्यांच्या नजरेपासून लपवून ठेवली होती. त्याच्यानंतर त्यांच्या आईनेच त्यांना धीर दिला आणि त्यानंतर परत प्रोत्साहन करून पॅरिस ऑलिम्पिकसाठी तयारी करायला लावली होती आणि आज त्याचं फळ मिळालं तुम्ही असं म्हणू शकता. मेडल जिंकल्यानंतर पहिल्यांदाच त्या मीडियासमोर बोलताना असं म्हटलं की देशासाठी मेडल जिंकणं खूप इम्पॉर्टंट प्राईडची गोष्ट असते आणि अजून या स्पर्धेमध्ये भारताने मेडल जिंकावं अशीच मी अपेक्षा करते. आणि जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढे दिवस फोकस कसं काय मेंटेन केलं, तर त्यांनी भगवद्गीता, तर त्यावर उत्तर देताना त्यांनी असं सांगितलं की फोकस करण्यासाठी मला भगवद्गीतेचा खूप फायदा होतो. मी नियमितपणे भगवद्गीता वाचत असते आणि यामुळेच माझं फोकस खूप आहे, अशा प्रकारचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आतापर्यंत इंडियानं 4 मेडल जिंकले होते फायरिंगमध्ये. सगळ्यात पहिलं होतं सिल्वर मेडल राजवर्धन सिंग राठोड यांनी 2004 मध्ये जिंकलं होतं. त्यानंतर 2008 मध्ये अभिनव बिंद्रा यांनी गोल्ड मेडल जिंकलं होतं. त्यानंतर 2012 मध्ये एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. विजय कुमार यांनी सिल्वर मेडल जिंकलं होतं आणि 2012च्या स्पर्धेमध्ये गगन नारंग यांनी ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं आणि त्यानंतर 12 वर्षाच्या काळानंतर आता Manu Bhakar यांनी सुद्धा ब्रॉन्झ मेडल जिंकलं आहे. त्यांनी एक प्रकारे इतिहास लिहिलेला आहे असं तुम्ही म्हणू शकता आणि महिला कॅटेगरीसाठी जर विचार केला तर त्या एकमेव भारतीय ठरलेल्या आहेत.